हुशार टोपीवाला. खूप वर्षांपूर्वी एका गावात केशव नावाचा एक टोपीवाला राहत होता. तो रोज गावोगाव फिरून आपल्या रंगीबेरंगी टोप्या विकायचा. एके दिवशी उन्हाळ्याच्या तीव्र दुपारी तो एका घनदाट जंगलातून जात होता. सूर्याची उष्णता खूप होती आणि केशव फार थकून गेला होता. त्याने एका मोठ्या जुन्या झाडाखाली विश्रांती घ्यायचं ठरवलं. त्याच्याकडे टोप्यांनी भरलेली एक मोठी टोपली होती. त्याने ती काळजीपूर्वक खाली ठेवली. झाडाखाली थंडगार सावली होती. केशव लवकरच गाढ झोपी गेला. त्याच्या डोक्यावरची त्याची स्वतःची टोपीही थोडी कलंडली होती. तेवढ्यात त्याच झाडावर बसलेली काही खोडकर माकडं खाली उतरली. त्यांनी टोपीवाल्याच्या रंगीबेरंगी टोप्या पाहिल्या आणि त्यांना खूप कुतूहल वाटले. माकडांनी हळूच टोप्या उचलल्या आणि प्रत्येक माकडाने एक एक टोपी आपल्या डोक्यावर घातली. मग ती झाडावर परत चढून बसली, जणू काही ती स्वतःच टोपीवाले आहेत. थोड्या वेळाने केशव जागा झाला. त्याने डोळे चोळले आणि पाहिले वसा त्याची टोपली रिकामी होती आणि सगळ्या टोप्या गायब झाल्या होत्या. त्याने वर पाहिले आणि त्याला धक्काच बसला. झाडावर बसलेल्या प्रत्येक माकडाच्या डोक्यावर त्याची एक एक टोपी होती. केशव रागाने ओरडला, "माझ्या टोप्या परत द्या!" पण माकडं फक्त त्याची नक्कल करत होती. ती पण ओरडली आणि डोकं हलवू लागली. केशव हसला. ही माकडं जे काही मी करतो तेच करतात. त्याने पटकन स्वतःची टोपी काढून जमिनीवर फेकली. माकडांनी पण त्याचे अनुकरण केले आणि आपापल्या टोप्या खाली फेकल्या. टोप्या जमिनीवर पडल्या. केशवने पटकन त्या टोप्या गोळा केल्या आणि टोपलीत भरल्या. तो हसत म्हणाला, "अरे वा! हुशारीने वागलो तर कोणतीही अडचण सुटते."